हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर इथे आमच्या इथे मिरजगावला जी जिल्हा परिषदेची शाळा आहे ना, मुलींची, मुलांची आणि मुलींची वेगळी, तर ती तिचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं. तर त्याच का म्हणजे त्याच कार्य त्या बिल्डिंगचे लोकार्पण सोहळा होता, त्यासाठीच इथे सगळे जमले होते. तर जी दिल्लीचे जे उपमुख्यमंत्री होते मनीष सिसोदिया साहेब, तर हे येणार होते उद्घाटनासाठी. आणि हा कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता, हा म्हणजे त्या बिल्डिंगचा कार्यक्रम, उद्घाटनाचा कार्यक्रम होता. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ टाकला आहे, नाही तर राजकीय कार्यक्रम असता तर मग तो नसता टाकला. कारण आणि इथे सगळ्या मुली वगैरे ह्या सगळ्या शाळेच्याच मुली येतं आणि पालकांना पण बोलवलं होतं कार्यक्रमाला, त्यामुळे मग मी पण आले होते. तर मग मी थोडासा हा व्हिडिओ शूट केला. आणि आमचे जे कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहितदादा पवार, त्यांनी हा ह्या शाळेसाठी निधी मंजूर करून दिला आणि ही एवढी मोठी शाळा फक्त मुलींसाठी तयार झाली आहे. तर मुलांसाठी आत्ता नंतर होणार आहे, पण आता ही सध्या मुलींसाठी. तर इथे ते सिसोदिया साहेब आले होते, तर तेच मग इथे आता शाळेच्या उद्घाटनाची रिबीन कापणार होते. तर असा हा मोठा मस्त कार्यक्रम इथं पार पडला आज. आणि आम्हाला खरंच अभिमान आहे की आमच्या मुलींसाठी इतकी सुंदर शाळा, म्हणजे पहिली शाळा बघू बघितली ना तर ती खूप म्हणजे ब्रिटिशकालीन शाळा आहे ती. तर ती शाळा बघून आहे ना खरंच खूप वाईट वाटायचं की मुलींसाठी शाळा नाही चांगली म्हणून, म्हणजे वॉशरूमची वगैरे सोय नव्हती त्याच्यामुळे. तर शाळेचं उद्घाटन झालं आणि नंतर मग इकडं स्टेज बांधलं होतं, तर तिकडं स्टेजवर सगळे येत होते, तेव्हाचा हा व्हिडिओ होता. तर मी खूप काही जास्त शूट नाही केला, शॉर्टकटमध्येच केला, कारण थोड्या फार जरी टाकलं तर म्हणजे सगळ्यांना कळन की म्हणजे कसं असतं ना, हे राजकीय व्हिडिओ एवढे टाकता येत नाही, पण हा व्हिडिओ बिलकुलही राजकीय नाही आहे, म्हणजे फक्त शाळेच्या संदर्भात आहे. म्हणजे मराठी शाळा आणि ती पण सरकारी शाळा एवढी मोठी आहे, त्यामुळे मग हा व्हिडिओ मी टाकला. तर आणि सिसोदिया साहेबांचे काम देखील सरकारी शाळांमध्ये खूप चांगले आहे. तुम्ही मोबाईल किंवा मोबाईलला किंवा नेट वगैरे सर्च करा. त्यांनी भरपूर सरकारी शाळांसाठी काम केलेले आहे. तर त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन रोहित पवार साहेबांनी देखील काम केलेले आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून पुन्हा सांगा. आणि इथं जे शाळेचे सर होते ना ते म्हणजे त्यांचे सगळ्यांचे आभार मानत होते. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. इथं जे पहिले शिक्षक होऊन गेले तर त्यांचा पण सत्कार केला. त्यानंतर मनीष सोदिया साहेब यांनी भाषण केलं, तर त्यांचं भाषण पण खूप छान झालं. खूप म्हणजे.